एक नाही दोन मंत्री त्या भागातले ज्यांनी ही हत्याकांड घडवलेली आहेत, हे तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. कोणी भाजपमध्ये आहे तर कोणी अजित पवारांच्या मंत्रिमंडळात आहे, ज्यांना अभय दिलं जात आहे. बीडमध्ये गेल्या काही वर्षामध्ये अडतीस हत्या झाल्या. असला निव-, निवडणूक आयोग हा आम्हाला अक्कल शिकवतोय का? आमचा नियम लादतोय. मध्ये गेल्या काही वर्षामध्ये अडतीस हत्या झाल्या आणि अडतीस हत्या या राजकीय कार्यकर्त्यांच्या आहेत. त्यातले बहुसंख्य वंजारी समाजाचेच कार्यकर्ते आहेत. आपण पहा की माझ्याकडे माहिती होती ती आज समोर आलेली आहे. एकोणतीस तारखेला तिथे एक मोर्चा निघतो आहे. त्या मोर्चाला राजकीय स्वरूप देता येणार नाही. हा सर्व पक्षीय सर्व समाज पीडितांचा मोर्चा आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या खऱ्या मारेकऱ्यांना अटक करा आणि बीडमधला नक्षलवाद, देवेंद्र फडणवीस सांगतात ना, तो अर्बन नक्षलवाद संपवा, कारण त्यांचा तो आवडता शब्द आहे अर्बन नक्षलवाद. पण अर्बन नक्षलवाद देवेंद्र फडणवीस सांगतात तो वैचारिक असेल आणि इथे या अर्बन नक्षलवाद्यांच्या हातात जे बीजेपीचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत आणि मंत्री आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, ते अर्बन नक्षलवादी, त्यांच्या हातामध्ये बेकायदेशीर बंदूक आहेत, ते खून करतात भर रस्त्यावर आणि तो खून पचवला जातो. बीडमधल्या अर्बन नक्षलवाद्यांना भाजपचं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं किंवा देवेंद्र फडणवीस यांचं संरक्षण आहे का, हे त्यांनी सांगायला पाहिजे. तुम्ही जेव्हा आमच्याकडे एक बोट दाखवता तेव्हा तीन चार बोटं तुमच्याकडे वळलेली आहेत. बीडमधल्या हत्याकांडांचा गुन्हेगारीचा सूत्रधार हा तुमच्या मंत्रिमंडळात आहे. तुम्हाला लाज वाटली पाहिजे देवेंद्र फडणवीस. एक नाही दोन मंत्री त्या भागातले ज्यांनी ही हत्याकांड घडवलेली आहेत, हे तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. कोणी भाजपमध्ये आहे तर कोणी अजित पवारांच्या मंत्रिमंडळात आहे. शाहू फुले आंबेडकरांची नावं घेता ना तुम्ही, आ तुम्हाला लाज वाटते का यांची नावं घ्यायला? असा त्यांनी महाराष्ट्र घडवा असं कधी मार्गदर्शन केल्याचं माझ्या तरी स्मरणात नाही. देवेंद्र फडणवीस, आपण खोटं बोलण्याचं कृपा करून थांबवा. आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात, आपण कायद्याचे रक्षक आहात.
या राज्याचे गृहमंत्री जे आहात आपण झालेला, ते फक्त विरोधकांचा काटा काढण्यासाठी झालेला नाही किंवा आपल्या सहकाऱ्यांचे आणि आपल्या पक्षाचे गुन्हे गुन्ह्यांवर पांघरून घालण्यासाठी आपल्याला गृहमंत्रीपद मिळालेलं नाही. आपल्याला महाराष्ट्राच्या जनतेचं, मायभगिनींचं रक्षण करण्यासाठी दिलं.